श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्रीस्वामीसमर्थसेवा. जानेवारी महिना चालू झालेला आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष चालू झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा जाव शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप छान जावो, चांगले जावो. स्वामींच्या कृपेने आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. फोटो बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. संक्रांत. यावर्षीची संक्रांत पंधरा जानेवारी रोजी आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आपल्या या नवीन वर्षाप्रमाणे आपला हिंदू धर्मातला पहिला सण आहे. तर दरवर्षी चौदा जानेवारीला संक्रांत येत असते, परंतु यावर्षी पंधरा जानेवारीला आहे. तर यावर्षीच्या संक्रांतीमध्ये संक्रांत कोणत्या बाजूने आली आहे, कुठे चालली आहे, तिची दृष्टी कोणत्या दिशेला आहे, त्याचसोबत तिने कोणते वस्त्र परिधान केले आहे, कोणते वाहन आहे, उपवाहन आहे, या सगळ्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. मुहूर्त, शुभ मुहूर्त कोणता आहे याबद्दलही माहिती पाहणार आहोत. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असेही म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो उत्तरेकडे सरकत सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण असेही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन होय. तर ही व्याख्या आहे संक्रांतीची. आपण मकर संक्रांतीला मकर संक्रांत का म्हणतो याची. संक्रांत म्हणजे संक्रमण, पुढे जाणे. आर्य लोक उत्तर ध्रुवावर राहत होते, त्यावेळेचा हा सण आहे. संक्रांतीचा सण तीन दिवसांचा असतो. भोगी, किंक्रांत हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. आपल्यात किंक्रांतीला कोणतेही शुभकार्य केले जात नाही. तर पाहूया दोन हजार चोवीसची संक्रांत ही कशावर आहे. हा आपला पहिला सण आहे इंग्रजी वर्षाप्रमाणे. सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीचे फल हे रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. संक्रांतीचा पुण्यकाळ हा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे.
मकर संक्रांतीचे संक्रमण विशिष्ट कर्णावर होत असल्याने त्यांचे वाहन हे घोडा आहे. उपवाहन सिंह आहे. वस्त्र काळे परिधान केलेले आहे. त्यांच्या हातामध्ये शस्त्र हे भाला आहे. त्यांनी हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध आहे. वासाकरता हातामध्ये दुर्वा घेतलेले आहेत. जातीने ब्राह्मण आहेत. तसेच वार नाव घोरा तर नक्षत्र नाव महोदरी आहे. संक्रांती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे, तसेच नैऋत्य दिशेला पाहत आहे. फल देणाऱ्या गोष्टी अशा आहेत की ज्या वस्तू त्यांनी परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत ज्या बाजूने आलेली आहे तिकडची जनता सुखी होईल. या काळामध्ये दान करायच्या वस्तू म्हणजे नवे भांडे, गूळ, तीळ, घोडा, गाईला घास भरवणे, अन्नदान, त्यासोबत भूमी, वस्त्र, सोने या गोष्टी दान केल्या जातात. या काळामध्ये वर्ज्य करावयाची कामे म्हणजेच कठोर बोलणे, तसेच दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, त्यासोबत गाई म्हशींची धार काढणे या गोष्टी वर्ज्य कराव्यात संक्रांतीच्या काळामध्ये असे यावर्षी सांगण्यात आलेले आहे. संक्रांतीने ज्या गोष्टी हातामध्ये घेतलेल्या आहेत किंवा ज्या कल रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाचे वस्त्र संक्रांतीच्या काळामध्ये घालणे टाळावे असं म्हटलं गेलेलं आहे. आपण दरवर्षी काळे वस्त्र संक्रांतीच्या दिवशी परिधान करत असतो, परंतु यावर्षी संक्रांतीनेच काळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपण काळे वस्त्र घालणे यावर्षी शक्यतो टाळावे. तर ही होती छोटीशी माहिती संक्रांतीबद्दल. संक्रांतीचे वाहन काय आहे, उपवाहन काय, तसेच संक्रांत कोणत्या दिशेकडून कुठे जात आहे, कुठे पाहत आहे, कोणते वस्त्र परिधान केलेले आहे याविषयीची. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब म नक्की करा. महाराजांच्या कृपेने आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच नवीन वर्षात शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.